मित्रांनो, मुलांसाठी आई कोणत्याही थराला जाऊ शकते हे सिद्ध करणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी कोंबडी थेट नागाशी भिडली आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती नेटकऱ्यांचं चांगलंच लक्ष वेधून घेत आहे. या जगातील सर्वात मोठी योद्धा ही आई आहे, हा KGF चित्रपटातील डायलॉग तुम्हाला आठवतो का? हा डायलॉग अगदी खरा आहे. आईच्या प्रेम आणि धैर्यापुढे जगातील कोणत्याही शक्ती टिकू शकत नाहीत. हेही खरं आहे की एक आई आपल्या मुलांना वाचवण्यासाठी काही करायला तयार असते. अगदी आपल्या जीवाची पर्वा न करता ती लढा देत असते. याचेच एक उदाहरण सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. एक कोंबडी आपल्या पिल्ल्यांना वाचवण्यासाठी थेट नागाशी भिडले. या व्हिडिओने अनेकांची मने जिंकली आहेत. सोशल मीडियावरती viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो की एक कोंबडी आपल्या पिलासोबत एका ठिकाणी उभी आहे. तिथे अचानक एक विषारी नाग येतो. तो कोंबडीच्या पिल्लांना शिकार बनवण्याचा विचार करून तिथे आल्याचं पाहायला मिळते. अशा परिस्थितीत आपल्या मुलावर आलेलं संकट पाहून कोंबडीनं त्यांना वाचवण्यासाठी धाडसी कृत्य केलेलं आहे, ज्याची कदाचित सापाला देखील अपेक्षा नव्हती. कोंबडी निर्भयपणे त्या विषारी नागावर तुटून पडलेली आहे. तिने आपल्या टोकदार चोचीने त्याच्यावर हल्ला सुरू केलेला आहे. कोंबडीच्या सततच्या हल्ल्यानं नाग देखील घाबरला आहे आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला आहे. पण कोंबडी आईने त्याचा पाठलाग सोडला नाही आणि सतत त्याच्यावर हल्ला करतच राहिलेले आहे. हा viral झालेला हृदयस्पर्शी व्हिडिओ the dark circle नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून कोंबडीचं धैर्य पाहून कॅप्शनमध्ये लिहिलं गेलं आहे, ही डायनोसॉरची वंशज आहे. अवघे 28 सेकंदाच्या व्हिडिओला आतापर्यंत 70,000पेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून शेकडो लोकांनी हा व्हिडिओ लाईक केलेला आहे. विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलं आहे, आई कोणत्याही रूपात असो आपल्या मुलांसाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, कोंबडीनं सिद्ध केलं आहे की धैर्य हे आकारावर नव्हे तर निश्चयावर अवलंबून असतं. तर अनेक युजर्सनी कोंबडीला mother of the year असा पुरस्कार देखील दिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू.